जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोजे काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य कृषी मंत्री केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोजे काझड मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना दिसणार आहेत ते. तसेच मित्रांनो, उद्याच्या काझड मैदानामध्ये बकासूरचा, उर्मिलाताई यांच्या अर्जुनचा, तसेच मित्रांनो मुळशीकरांच्या पिस्तूलचा व आपल्या सर्वांच्या लाडक्या वडकीकरांच्या बैजाचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे काझड मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला भोरकरांच्या बिबट्यासोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर आपल्याला माळशिरसकरांच्या बाब्यासोबत पाहताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका वडकीकरांचा बाईजी आपल्याला नाशिककरांच्या विराटसोबत पाहताना दिसणार आहे. मुळशीकरांचा पिस्तूल आपल्याला मोरगावकरांच्या भोळाशंकरसोबत पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता आपण कोणकोणते नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आपण पाहूया. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे काझड मैदानामध्ये उर्मिलाताई यांच्या अर्जुनच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊमध्ये व गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये. तर मित्रांनो, या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला उर्मिलाताई यांचा अर्जुन पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, वडकीकरांचा बाईजी आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहे. शाकीरभाई यांचा चिमणी आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊमध्ये व गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमध्ये. तर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक चारमध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, मुळशीकरांच्या पिस्तूलच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये व गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये. तर मित्रांनो, मुळशीकरांचा पिस्तूल आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, निमगावकरांचा सावकार आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहताना दिसू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका मानघरचा वादळ आपल्याला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसणार आहे. घोटावडे मुळशीकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सहामध्ये पाहताना दिसणार आहे. जुळेवाडीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसू शकतो. पिस्टन बावीस अकरा आपल्याला गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोगल शेठ डुमा यांच्या बकासूरच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमध्ये, गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये व गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमध्ये माळशिरसकरांच्या बाब्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.